गरीब, गरजू, बेरोजगारांना शिवसेनेचा मदतीचा हात, छोटे व्यावसायिकांना जम्बो छत्र्यांचे वाटप. शिवसेना उपनेते तथा जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या प्रेरणेने शहापूर नगरपंचायतचे नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हरेश पष्टे यांनी शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती व शहापूर तालुक्यातील उघड्यावर व्यवसाय करणारे शेतकरी व छोटे व्यापाऱ्यांसाठी 500 जम्बो छत्र्यांचे वाटप करण्याचा संकल्प केला आहे. शिवसेना प्रणित या उपक्रमाच्या प्रथम टप्प्याचा शुभारंभ 8 ऑगस्ट रोजी सायंकाळी शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील आठवडी बाजारामध्ये पहिल्या 10 लाभार्थ्यांना शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या शुभहस्ते जम्बो छत्र्यांचे वितरण करून करण्यात आला. गोरगरीब, बेरोजगार तरुण यांना व्यवसायाची संधी उपलब्ध करून देणे, ऊन, वारा, पाऊस यापासून त्यांच्या मालाचे संरक्षण करणे, छोट्या व्यावसायिकांचे आर्थिक सक्षमीकरण, बेरोजगार तरुणांनी आत्मनिर्भर व्हावे हे या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे यावेळी बोलताना शिवसेना उपनेते निलेश सांबरे म्हणाले. सदर उपक्रम पुढील एक वर्षात 500 शेतकरी व छोटे व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, माजी जिल्हा परिषद सदस्या तथा जिजाऊ संघटनेच्या कार्याध्यक्षा रंजना उघडा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदकुमार डोहळे, उपसभापती शरद वेखंडे, माजी सभापती निलेश भांडे, संचालक जगदीश पवार, सुनील धानके, विठ्ठल भगत, काळूराम उघडा, शिवसेनेचे दिनेश परटोले, फेडरेशनचे संचालक निखिल धानके, जिजाऊचे सुदर्शन पाटील, पृथ्वी अधिकारी, विकास चौधरी आदी मान्यवरांसह शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिथे ऊन, जिथे पाऊस, तिथे शिवसेना कार्यकर्त्यांच्या मागे किंवा समाजाच्या मागे उभी असते. त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण आता हरीशजी पष्टे यांनी इथे कृषी उत्पन्न समितीचे संचालक म्हणून त्यांनी दिलं आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक आमच्या शेतकऱ्याला, म्हणजे भाजी विकायला येणारे शेतकरी असतील किंवा विक्रेते असतील, त्यांना पावसापासून त्यांचा बचाव करण्यासाठी चांगली छत्रीचं वाटप करण्यात आलेलं आहे. मी हरीशजी पष्टे आणि संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील, उपसभापती असतील, सर्व संचालकांचं अभिनंदन करतो. एक स्तुत्य उपक्रम त्यांनी आज इथे हाती घेतलेला आहे. मी आता आमचे उपसभापती साहेबांनी इथे अनेक प्रश्न मांडलेले आहेत. मी त्यांना आमच्या पक्षातर्फे आणि एकनाथजी शिंदे साहेबांतर्फे शब्द देतो का शासन लेवलचे जे जे विषय आहेत ते ते विषय मार्गी लावण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू आणि 100% लावू. आपल्याला आठवत नसेल, 2020ला जेव्हा इथे शरद पवार साहेब आले होते भूमिपूजनाला, त्यावेळेसही मी सांगितलं होतं की शहापूरला नवी मुंबईसारखी कृषी उत्पन्न बाजार समिती अधिकृत झाली पाहिजे. आणि आज आता समृद्धी बाजूला आहे, अनेक कोल्ड स्टोरेज करता येण्यासारखे, मुंबईला 10-15 मिनिटात पोहोचू शकतो अशी रस्त्याची व्यवस्था झालेली आहे. ज्याप्रमाणे नवी मुंबईला कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्याप्रमाणे इथली शहापूरची पण होईल. त्यासाठी शिवसेना पक्ष आणि मी व्यक्तिशः त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे असतो.